आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उदगीर तालुक्यातील तमाम जनतेंना या ठिकाणी या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आता आपल्याला माहिती आहे की गेल्या 1 तारखेपासून भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व चालू आहे. त्याचाच भाग म्हणून सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी सबंध भारतभर या ठिकाणी चालू आहे. आणि आज त्या अभियानाची सुरुवात बनशेळकी येथून या ठिकाणी झालेली आहे. खरं तर वेगवेगळे ड्राईव्ह गेल्या 1 तारखेपासून उदगीर तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि त्याचा भाग म्हणून आज सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात बनशेळकीमध्ये झालेली आहे. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतंय की प्रचंड असा उत्साह या ठिकाणी लोकांमध्ये आहे. तो उत्साह यासाठी आहे की गेली 10 वर्ष या देशावरती भारतीय जनता पार्टी खालच्या नेतृत्वामध्ये माननीय मोदीजींचं सरकार या देशामध्ये काम करतं आहे आणि राज्यामध्ये सुद्धा परत एकदा आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा परत एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी पाहता आपण या दोन्ही नेतृत्वाच्या खालचा विकास पाहता आज लोकाला तो विकास भावलेला आहे आणि लोक आकर्षित व्हायला लागलेत. विशेष करून आमच्या या ठिकाणी महिला माता भगिनी आहेत, लाडक्या बहिणी, यासुद्धा स्वयंस्फूर्त आज आमच्या ताई एवढा वेळ थांबल्या, ते म्हणल्या की मी तर सदस्य होणारच आहे, पण मला इतरांना सदस्य कसं करायचं हे तुम्ही शिकवा. आणि ताईंनी स्वतः प्रशिक्षण या ठिकाणी 5-10 मिनिटामध्ये आमच्याकडनं घेतलं, त्या प्रशिक्षित झाल्या आणि त्यांनी सांगितले की मी स्वतः प्रत्येक घरामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीचे सदस्यता या ठिकाणी लोकांना घेण्यासाठी आव्हान करणार आहे. म्हणून एक लोकांमध्ये एक चळवळ या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ती चळवळ यासाठी झालेली आहे की आज जगामधला सगळ्यात सदस्य संख्या जास्त असणारा पक्ष या भारत देशामध्ये कुठला असेल तर त्या पक्षाचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. आणि हा भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणजे यावर कुणाचीही मालकी नाही. इतर पक्षांना मालक आहेत, पण भारतामधला एकमेव पक्ष असा आहे की त्याला मालक हा सर्वसामान्य कार्यकर्ता या भारतीय जनता पार्टीचा मालक आहे. या विचाराला प्रेरित होऊन, विकासाला प्रेरित होऊन आणि दिलेल्या सगळ्या वैयक्तिक लाभांच्या योजनांनासुद्धा आकर्षित होऊन सामान्य माणूस भारतीय जनता पार्टीचा सदस्य बनण्यासाठी हा या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे. आणि मला खात्री आहे की आमच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आज त्यांची युवा मोर्चाच्या माध्यमातून सबंध राज्यभर विक्रांतदादा पाटील यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे असतील यांच्या माध्यमातून सबंध राज्यभर या ठिकाणी युवा मोर्चाची टीमसुद्धा आत्ता बाहेर निघालेली आहे, ते सुद्धा सदस्य करत आहेत. आणि आमचे लाडके प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनीसुद्धा बऱ्याचशा विधानसभेमध्ये विक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे आणि उदगीरसुद्धा त्यात मागे नाही. आता परवाच या ठिकाणी ज्यावेळेस आढावा आमचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण साहेबांनी घेतला, त्यामध्ये सुद्धा उदगीरचं या ठिकाणी चांगली सदस्य नोंदणी झालेली आहे. पण ते आम्हाला आणखीन सदस्य नोंदणी या ठिकाणी विधानसभेची वाढवायची आहे. म्हणून जो उर्वरित उरलेला काळ आहे याच्यामध्ये 100% आम्हाला खात्री आहे, कारण या ठिकाणचं जो संघटन आहे, या ठिकाणचा जो बेस आहे तो कार्यकर्ता बेस आहे आणि इथला जो कार्यकर्ता आहे, आम्ही नेहमी सांगत असतो की हा व्यक्तिनिष्ठ नाही, हा पक्षनिष्ठ आहे. इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या हृदयामध्ये त्याचा नेता कोण आहे तर त्याचा नेता कमळ आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी कोरलेलं आहे. निश्चितप्रमाणे खात्री आहे की भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बांधणी आणि हा संघटन पर्व हे उदगीर विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वी होत आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीतर्फे सबंध देशभरामध्ये संघटन पर्वच्या अंतर्गत सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी चालू आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ, तसेच प्रदेशाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, त्यासोबतच कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण, आमचे युवा मोर्चाचे प्रभारी तथा आमच्या प्रदेशाचे महामंत्री सन्माननीय विक्रांतदादा पाटील, सोबतच युवा मोर्चाचे प्रदेशाच्या अध्यक्ष अनुपदादा मोरे यांच्या नेतृत्वाखाली सबंध महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चातर्फे आज 26 जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भारतमातेचं पूजन या ठिकाणी करून त्या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियानाला 18 ते 25 वयोगटातील युवा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचारामध्ये आणण्यासाठी आजपासून सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी चालू केलं आहे. आपल्या उदगीर मंडलामध्ये 10 ठिकाणी आज भारतमातेचं पूजन भारतीय जनता युवा मोर्चाच्या यातर्फे करण्यात आलेलं आहे आणि युवा मोर्चाच्या तर्फे पूजनासोबतच सदस्य नोंदणी अभियानावर या ठिकाणी भर दिलेला आहे. आज या बनशेळकी गावामध्ये आमचे महादेव बिरादार असतील, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, संकेत बिरादार असतील, सचिव आहेत, त्यासोबतच युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी अतिशय चांगला कार्यक्रम, आगळावेगळा कार्यक्रम घेऊन सदस्य नोंदणी अभियानासाठी या ठिकाणी प्रारंभ केला आहे. या अभियानासाठी त्यांना आम्ही अतिशय मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि प्रजासत्ताक दिनाच्यासुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो.